श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी धूमर्ती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. वैशाख शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी गणेश जन्माची पूजा आणि अभिषेक झाला. तसेच मंदिरामध्ये गणेश याग देखील करण्यात आला. वैशाख वडव्यापासून तमाम भारतीयांचे रक्षण व्हावे, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबत आरोग्य संपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करीत शहाळे महोत्सवात 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. तर यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी या उत्सवाबाबत माहिती दिली आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने गणपती बाप्पांना शहाळ्याचा महानैवेद्य समस्त भक्तांच्या वतीने आपण अर्पण केलेला आहे. पहाटे 4 ते 6 या ठिकाणी गायिका सानियाताई पाटणकर यांचा स्वराभिषेक बाप्पांना संपन्न झाला. त्या ठिकाणी अभिषेक, गणेशाग असे धार्मिक विधी देखील संपन्न होणार आहेत आणि सायंकाळी सूर्यास्त समयी गणपती बाप्पांची जी क्रियाशक्ती आहे, सकल ऐश्वर पद प्रतिष्ठा जी प्रदान करते आणि जी माया निर्माण करते अशी देवी सिद्धिमाता, तिचा जन्मोत्सव देखील या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार आज संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.